म्हणजे त्यांच्या डोक्यात बसलेलं आहे की शिक्षकांना त्रास द्यायचा आहे. त्याच्यामुळे कोणत्याही राजकीय पक्षाच्या मदतीशिवाय जसं गेली अठरा वर्ष आपण जिंकत आलेलो आहे तसं आपल्याला जिंकायचं आहे. उद्यापासून शिक्षक भारतीच्या प्रत्येकाचा स्टेटस, आपला जो काही मी स्टेटस ठेवणार आहे किंवा आपले पदाधिकारी ठेवणार आहे तो स्टेटस तुम्ही सर्वांनी ठेवायचा आहे. त्याच्यातूनच आपला सगळा प्रचार होईल. सगळ्यांनी प्रचारासाठी ते स्टेटस ठेवायचं आहे. आमदारांचे वेगवेगळे ऑडिओ येतील, विविध विषयांवर आपण काय काम केलं ते येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं how to vote, मतदान कसे करावे हे सर्वांना सांगायचं आहे. कारण की एक आकडा एकदाच लिहायचा आहे, तो दोनदा लिहिला तरी मत बाद होईल. आणि तुम्ही सर्वांनी या गोष्टी आपल्या स्टाफला सांगायच्या आहेत, आपल्या मित्रांना सांगायच्या आहेत, आपल्या मैत्रिणींना सांगायच्या आहेत. प्रत्येक विधानसभामध्ये छत्तीस बूथ असणार आहेत, छत्तीस विधानसभा आहेत. प्रत्येक विधानसभामध्ये जेवढे मतदार आहेत त्या मतदारांना तुम्ही फोन करायचा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये नंबर आहे. आपण ज्या शाळेत काम करतो तिथे आजूबाजूचे पन्नास नंबर आपल्याकडे असतात, त्या पन्नास लोकांना आपल्याला फोन करायचा आहे. पंधरा तारखेपासून शाळा सुरू झाल्यानंतर हे नियोजन आहे. दुसरं नियोजन आपलं दहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत आपण ज्या विभागामध्ये आहोत त्या विभागामध्ये आपल्या परिचयाचे जेवढे शिक्षक राहतात, पाच, दहा, पंधरा, वीस, या प्रत्येकाच्या घरी जायचंय संध्याकाळचं दोन तास. जसं आता इथे अरविंद सावला सर बसलेले आहेत, त्यांच्या टीमने गोरेगावच्या जवळपास साडेतीनशे लोकांच्या घरी भेटी दिलेली आहे. वसंत पाटील सर बसलेले आहेत, अशोक शिंदे सर बसलेले आहेत, असे आपले छत्तीस बूथ प्रमुख आहेत. आणि या प्रत्येक बूथ प्रमुखाकडे ती यादी आहे आणि जवळपास पन्नास टक्के घरापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. डी एन त्रिपाठी सरांनी जवळपास पंधरा सोळा संस्थाचालक मुख्याध्यापकांची टीम तयार केलेली आहे. संजय दुबे यांची मुलगी स्वतः फिरती आहे आपल्या काही शिक्षकांसोबत, ती टेक्नोसेवी आहे, तिने हे ऑडिओ तयार केलेले आहेत. आपलं सगळं टेक्निकल काम असं कोणी ना कोणी करतंय. ही शिक्षक भारतीची ताकद आहे आणि ही ताकद टिकवण्यासाठी ही लढाई आहे. कारण की त्या विधान परिषदेमध्ये दरवेळी गेली अठरा वर्ष आपण बघतो जे साहेबांचे व्हिडिओ येतात तेव्हा त्या आपल्या प्रश्नावर ते एकटे उभे राहतात, एकटे बोलतात. सात पदवीधर आमदार आहेत, सात शिक्षक आमदार आहेत, पण ते बोलताना दिसतात का? नाही दिसत. आपला माणूस बोलत असतो. मग आपला माणूस बोलू नये या सगळ्या पक्षांना ती अडचण आहे. आमदारांनी सगळ्या पक्षांना मदत केलेली आहे जेव्हा जेव्हा ते अडचणीत होते, परंतु आपल्याला कोणी मदत करायला आलेलं नाही आणि येणारही नाही, हे आपल्या डोक्यात असलं पाहिजे.
शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे किंवा अजून इतर पक्षांचे मोठे मोठे पदाधिकारी, नगरसेवक, विभाग प्रमुख आता घरोघरी पळ येतील. त्यांना सांगायचं तुमच्या निवडणुकीत आम्ही तुमच्या सोबत आहे, ही आमची निवडणूक आहे आणि शिक्षकांना कोणी शिकवलेलं चालत नाही. चालतं का? शिकवण्याचा अधिकार आपला आहे, आपण शिकवलं त्यांना. तो गटप्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवक आपल्या हातून गेलेला आहे, आपण त्याला शिकवलेलं आहे, त्यामुळे त्याने आपल्याला शिकवण्याची हिंमत करायची गरज नाहीये. आणि तुम्हाला कधीही अशी काही अडचण वाटली तर आमदारांचा नंबर तुमच्याकडे आहे, माझा नंबर तुमच्याकडे आहे, कधीही फोन करा, काही अडचण येणार नाही. काही लोक जाणीवपूर्वक ते पसरवतात, पण हे चालत नाही. गेली अठरा वर्ष हे चाललं नाही, यापुढेही चालणार नाही. बेलसरे सरांनी दोन हजार पाच साली शिक्षक भारतीची स्थापना केली आणि तेव्हा जी टीम होती त्या टीमने आमदारांना पहिल्यांदा निवडून दिलं. आज आपल्याला तो इतिहासाची पुनरावृत्ती करायची आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सर्वांची साथ पाहिजे. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने, अर्ध्यापेक्षा जास्त लोक आज गावावरून आले, अर्ध्यापेक्षा जास्त लोक. हे शिक्षक भारतीचं प्रेम आहे, हे काही व्यक्तीचं प्रेम नाहीये. नाही तर आमचे कुलकर्णी मॅडम रिटायर होऊन झालेत, तरी सुद्धा रात्री मी त्यांना फोन केला, तुझ्यासाठी येणार. हे शिक्षक भारतीवरचं त्यांचं प्रेम आहे आणि या प्रेमाच्या पोटी, या प्रेमाच्या ताकदीवर ही निवडणूक आपण एक हजार एक टक्के जिंकणार आहे, याबद्दल माझ्या मनात किंचितही शंका नाही. सर्वजण.